महिलांमध्ये वाढतंय हल्ली लंग कॅन्सरचं प्रमाण. हल्ली अनेक महिला ज्यांनी कधीही धूम्रपान केलेलं नसतं त्यांना सुद्धा lung cancer होतोय आणि हे प्रमाण हल्ली दिवसेंदिवस वाढत चाललंय. डब्ल्यू एच ओच्या रिपोर्टनुसार भारतामध्ये गेल्या दहा वर्षात महिलांमध्ये लंग कॅन्सरचं प्रमाण जवळजवळ दुप्पट झालेलं आहे आणि यामध्ये बहुतांश महिला या नॉन स्मोकर्स आहेत. पण मग त्यांना हा आजार होतोय कसा? तर घरातला स्वयंपाक करताना निघणारा धूर, वातावरणातील वाढतं प्रदूषण, सूक्ष्म धुलीकण किंवा घरात कोणी स्मोक करत असेल तर तो सेकंड हँड स्मोक हे सगळं हळूहळू आपल्या फुफ्फुसांना कमजोर करतं. याशिवाय सततचा खोकला, वजन झपाट्यानं कमी होणं, श्वास घेताना त्रास होणं किंवा कायमचा थकवा या सगळ्या लक्षणांकडे दुर्लक्ष केल्यानं आणि सततचा हलगर्जीपणा आणि दिवस हळूहळू पुढे ढकलत जाणं हे अनेक महिलांचं आरोग्य अधिक प्रमाणात बिघडवत आहे. लंग कॅन्सरची ही लक्षणं आपण वेळेतच ओळखली, त्याचं वेळेत निदान केलं तर लंग कॅन्सरवर उपचार घेणं हे शक्य आहे. म्हणूनच वर्षातून एकदा चेस्ट एक्सरे किंवा लो डोस सिटी स्कॅन करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः चाळीसच्या पुढील असलेल्या महिलांसाठी हे गरजेचं आहे. याशिवाय आपल्या घरात कोणी धूम्रपान करत असेल तर त्यांना वेळीच थांबवणं गरजेचं आहे. स्वयंपाक करताना एक्झॉस्ट वापरा, शक्य असेल तितकी हवा खेळती ठेवा. ज्या भागात जास्त पॉल्युशन आहे त्या ठिकाणी तुम्ही मास्क वापरा. याशिवाय प्रत्येक स्त्रीच्या डेली लाईफमध्ये नियमित योगा, प्राणायाम करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. फुफ्फुसं बळकट होण्यासाठी आहारामध्ये अँटीऑक्सिडंट्स जास्त घ्या. लसूण, हळद, आल्याचा रस, आंबट फळं, पाणी प्या, चांगली झोप घ्या आणि स्ट्रेस हा कमी घ्या. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुमचं आरोग्य नक्कीच वाचवू शकतात. आज एक August lung cancer awareness day निमित्त आपण सगळ्यांनी स्वतःचा आणि आपल्या घरातील सर्व स्त्रियांचा विचार करणं हे तितकंच गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत सखीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.